नमस्कार, अ, माझं नाव अशोक सीताराम कोळपे. मी मनमाडवरून बिझनेस बिलॉंग करतो. आजचा खरं म्हणजे प्लॉट आपले डिस्ट्रीब्युटर आहे त्यांचाच आहे आणि मी मनमाडवरून मोहेगाव मोहेगाव इथं नांदगाव तालुक्यात आहे, त्या गावात आलेलो आहे. आणि आनंद याच्यासाठी होतो का सनेचे प्रोडक्ट वापरून जे प्लॉट जबरदस्त झालेला आहे तेच बघायला आलेलो आहे मी. आणि मी बघितला प्लॉट तर खरंच चांगला छान प्लॉट बनलेला आहे. आता आपण काय करू, ह्या प्लॉटचे जे मालक आहे त्यांनाही भेटू, त्यांच्याशी बोलणं करू आपण आणि प्लॉट पण तुम्हाला दाखवला जाईल, फोटो पण दाखवला जाईल आणि कांद्याची ग्रोथ, कोणते कोणते प्रोडक्ट यूज केले आणि त्या प्रोडक्टचा काय फायदा झाला ते पण आपण बघणार आहे. अं, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव सिद्धार्थ रमेश गरुड, राहणार मोहेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
हा हा
मी पण सनेजमध्ये काम करतो. मी एक डिस्ट्रीब्युटर आहे आणि मी आपल्या हा जो प्लॉट बघताय तुम्ही, हा प्लॉट माझा स्वतःचाच आहे. कारण कसं आहे, लोकांना उपदेश दिल्यापेक्षा आपण स्वतः या गोष्टीचा अगोदर प्रयोग केला, म्हणजे माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये मी वापरून बघितलं आणि मला एकदम जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे.
बरोबर.
मी आळवणीला म्हणजे खालून औषध सोडले एनपीके, हे बघा, हे पाण्यामधून सोडले एनपीके, त्याचसोबत सॉइल केअर, सनगार्ड आणि स्टिकर हे मी खालून आळवणीसाठी दिलेलं होतं.
पाण्यामधून. आणि फवारण्यासाठी
आणि वर फवारणीसाठी मी दिलं सन मॅजिक,
ही सनमायचे
हे आहे सन मॅजिक, त्यानंतर हे सनबुस्ट आणि ते आहे सुपर नाही super striker, Super striker पण घेतलं होतं आणि सनस्टिक पण घेतले.
आणि सनबूस्ट, अजून सनसी super striker. हा
याची मी एक फवारणी दिली. तर बघा, तुम्ही बघू शकता का किती जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तर बाकीचं जी माहिती आहे ती आपले कोळपे सर सांगतील पुढं.
बघा मित्रांनो, प्लॉट बघताय, तुम्हाला प्लॉट दाखवतो, प्लॉटची ग्रोथ पण दाखवतो. आणि प्लॉटला सर्वात महत्वाचं काय केलेलं आहे माहितीये का, या सरांनी प्लॉटला एनपीके वापरलं. एनपीके म्हणजे काय? नायट्रोजन, फॉस्फरस, नत्र आणि पलास याचा सगळ्यांचा कॉम्बो पॅक म्हणजे एनपीके. आणि एनपीके का टाकला आपण? का एक एकरला एक लिटर एनपीके दिल्यानंतर सर्व खत मिळाल्यासारखं झालं आणि त्याच्यामुळे जेवढी फास्ट ग्रोथ झाली. आणि आपण आता कांद्याची ग्रोथ पण बघणार आहे, तुम्हाला ते सर्व टोटली माहिती देणार मी. आणि आता शेतकरी एक एकरला जर समजा चार गोण्या वापरत असेल तर त्या चार गोणीची किंमत होते सात हजार. एक गोणी जाते तुमची सोळाशे सतराशे रुपयाला किंवा पंधराशे रुपयाला. दहा सव्वीस सव्वीस असेल, शेहेचाळीस शेहेचाळीस असेल, पंधरा पंधरा असेल, युरिया असेल, सुपला असेल, काय असेल त्या गोणीची किमतीनुसार जर एका एकरला सात हजार रुपये खर्च असेल आणि तुम्ही जर एनपीके वापरलं तर तुम्हाला सात हजार खर्च करण्याची गरज नाही. पंधराशे रुपयात एक एकर तुमचं एक लिटरच्या याच्यात खत मिळालं जातं. म्हणून तुम्ही एनपीके जर वापरलं तर अति स्ट्रॉंग आणि जबरदस्त लेवलचा रिझल्ट तुमच्या पिकाला येतो. म्हणून तुम्ही सर्वांनी एनपीके वापरायचं, बरोबर आहे. खर्च पण वाचल आणि उत्पन्न एक नंबर येईल आणि उत्पन्नात वाढ पण होईल. चला आता बघू आपण कांद्याची ग्रोथ.
जे प्रोडक्ट आपण यूज केलंय सनेजचे, त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची ग्रोथ कशी आली. शेतकरी मित्रांनो, आपण आहे ना कांद्याची ग्रोथ बघणार आहे आणि जमिनीचा पोत पण बघणार आहे. बघा, हे सगळी खडीची जमीन आहे, खडीची, सगळे खडे आहे आणि या खड्यामध्ये सोनं उगवलेलं आहे. आता तुम्हाला आहे ना एक कांदे पण उपटून दाखवतो मी. बघा, हा कांदा उपटून बघितला, बघा मुळींची संख्या, बरोबर. त्याच्यानंतर नाळ, फक्त ओनली वन पन्नास दिवसाचा प्लॉट आहे हा, फक्त पन्नास दिवसाचा प्लॉट आहे. पन्नास दिवसामध्ये सनेजच्या प्रोडक्टमुळे त्याच्या बघा पंजा पण बघा तुम्ही, पंजा पण कसा दिसतोय, किती पाती आहे पंजाच्या
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
बघा, हा, नऊ पाती आहे पंजाला. आणि नाळ बघा, तुम्ही नाळ पण बघू शकता, बरोबर. बघा, म्हणजे तुमच्या समोर आहे प्रोडक्ट. आणि शेती, शेतीचा पोत बघितला का तुम्ही? माती, भरपूर माती असं वाटतं का तुम्हाला? हा, पांढरी मुळी बघा किती सफेद आहे एकदम, हा चॉकअप झालेलं नाहीये. किती संख्या किती आहे, लांबी किती आहे बघा. आणि त्याच्यानंतर तुम्ही जमिनीचा पोत पण बघा, किती मोठे दगड आहे बघा, पूर्ण दगडी म्हणजे पूर्ण खडे असलेल्या जमिनी, त्याच्यात कांदे लावलेले आहे. कांदे सुद्धा प्लॉट बघा, तुम्हाला प्लॉटचे पण फोटो येतील. पूर्ण खडी आहे, पूर्ण खडी पडलेली त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला वाटतं बाबा खूप भारी जमीन,
हे जे नाळ आहे, हे जी प्रोसिजर आहे आणि हे जे पानांचा ग्रोथ आहे, तर हे सगळं शेतकऱ्याच्या कमीत कमी घरापर्यंत पोहोचवण्याचं मोतीबिंदूचं काम करतंय.
म्हणजे एक अंदाज आला तुम्हाला का हे कांदे घरापर्यंत म्हणजे मार्केटपर्यंत जाईल आणि त्या बिचाऱ्याला कष्टाचे दोन पैसे भेटतील.
हो, काही शंभर टक्के भेटणार.
अच्छा,
कसं असणार त्याच्याशी नाही मतलब, आपल्याला आज पीक येण्याशी मतलब आहे.
हो हो बरोबर.
त्याच्यासाठी सनेजने आपल्याला हे दाखवून दिलंय. तर मी जरी बघायला आलो सनेज मध्ये, मी थोड्या दिवसातून खूप पुढे जाणार आहे.
हम्म हम्म. <laughs> नाही नाही तो <laughs> नाही, तुमची एंट्रीच झाली असं समजा, तुम्ही
माझ्याकडून चूक झाली, मी याच्या पहिले यायला पाहिजे होतं.
आणि तुम्हाला
सनेज मध्ये आहेच.
हो,
म्हणजे तुम्हाला काय वाटतं बुवा, शेतकऱ्यांनी अं, सनेजचे प्रोडक्ट वापरले पाहिजे की नाही?
सनेजचा शंभर टक्के वापर केला पाहिजे. मी माझ्या स्वतःचा वांग्याचा प्लॉटिंग आहे, तो जर मी सनेजच्या मार्फत जर सुरू केलाय आणि
अच्छा.
<laughs>
सनेजच्या मार्फत सुरू केलाय, तो मला मिळालाय, काय पाहिजे ते मला मिळालंय त्याच्यातून.
हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
ते काय पाहिजे ते जर मला मिळालं असेल तर त्याच्यासाठी मी हे जे बघितलंय ना, तर असं म्हणजे नाही का आपण त्याला काय म्हणतो का विश्वास बसत नव्हता, तो बसला आणि मी पण सनेजला जॉईन व्हावा अशी माझी पूर्ण इच्छा आहे.
हम्म. बसत नव्हता अरे. <laughs> झाले, तुम्ही सनेज मध्येच येणार, काय अडचण नाही.
आम्हाला आम्हाला असं वाटतं, म्हणजे मला एक वाटतं, तुम्हाला वाटतं, तुम्ही फ- म्हणजे असं तुम्ही म्हटल्या पद्धतीनं आपल्याला वाटतं का आपण फसवणूक केली, तर फसवणूक वगैरे काही नाही, पण खरोखर सांगतो मी तुम्हाला का हा प्लॉट सत्य परिस्थिती आहे का तो फक्त एक्कावन्न ते बावन्न दिवसाचा प्लॉट आहे फक्त.
हा,
बस, बरोबर.
बस.
म्हणजे आणि ह्या गावामध्ये ज्या लोकांना सनेज
हा.
आणि मी माझ्या म्हणजे माझ्या मोहेगावामध्ये बऱ्याचशा लोकांना आपल्या औषध म्हणजे आपल्या सनेज कंपनीचे बरेचसे औषध दिलेले.
प्रोडक्ट गेलेले.
कोणाला एनपीके दिले तर कोणाला स्टिकर दिलं, म्हणजे आपण सनस्टिक हे पण वा- बऱ्याच लोकांनी वापरले आणि त्यांना वाटलं, म्हणजे ज्याला वाटलं रिझल्ट आहे चांगला, तर त्यांनी बऱ्याच लोकांनी माझ्याकडनं येऊन आणि आपले औषधं खरेदी करून घेऊन गेलेले. म्हणजे त्यांना स्वतः चांगल्यापैकी रिझल्ट आहे. हळूहळू मी सांगतो तुम्हाला का आपल्या मोहेगावामध्ये शंभर टक्के सनेज आणि सनेज आणि सनेजच चालू राहणार आहे बस.
<laughs> बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणजे विश्वास बसत नाही काही लोकांना, पण प्रत्यक्षात तुम्ही मला भेटल्यावर तुम्हाला कळेल काय प्रोडक्ट काय कला करता, काय चमत्कार घडतो आणि ऑर्गॅनिक प्रोडक्टमुळेच हा चमत्कार झालेला आहे. आता बघा, माझा मित्र आहे, कांदे बघून सनेज मध्ये एंट्री होणार आहे आणि झाली समजा तुम्ही.
झाली, झाली.
हा.
झाली.
आणि दुसरी गोष्ट, हे कांदे बघण्यासाठी आले ते आणि मी पण बघायला आलोय आणि त्याच्यात नाना भाऊने खरंच मेहनत घेतली का हे कांदे बनवून दाखवले का सनेज ऑर्गॅनिक बिना खत मारायचे औषध, बिना म्हणजे केमिकल फवारणी नाही, परत गोण्या पण नाही टाकलेल्या, कोणतंच फर्टिलायझरचं खत टाकलेलं नाहीये, फक्त एनपीके वापरलं, सॉइल केअर, सनगार्ड, सनस्टिक आणि सन मॅजिक आणि अं, स सनबुस्ट यांची फवारणी आणि पाण्यातून दिलेले. तो प्लॉट जबरदस्त झालाय, आम्हालाही आवडला का एकदम जबरदस्त प्लॉट आहे. एवढा आता पाऊस चालू आहे मित्रांनो, पाऊस चालू आहे आता पाऊस, तरी त्या पावसामध्ये कांदे जबरदस्त आहे, पिवळेपणा नाही, काही नाही. तुम्हाला व्हिडिओ फोटोही दिसेल आणि प्रत्यक्षात आम्ही त्याच प्लॉटमध्ये उभा आहे, म्हणून खोटं काहीच नाहीये. तुम्हाला आवडलं, तुम्ही लाईक करताय माझ्या व्हिडिओला, तुमच्यासाठी thank you.
Out of the gate, yeah. Out of the gate, yeah. I want it, I had it, I wanna wait, yeah. Out of the gate, yeah.